श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील सफला एकादशी. मग या दिवशी आपल्या मुलांसाठी जर आपण काही उपाय केले तर आपल्या मुलांची प्रगती कोणीच थांबू शकणार नाही, एवढी प्रगती होईल. कारण की एकादशी तिथी ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित असते आणि या दिवशी केलेले कोणतेही उपाय असू द्या, सेवा असू द्या, भगवान विष्णू ते आपले पूर्ण इच्छा करतातच. आणि उद्या तर एकादशीचं नावच आहे सफला. सफला म्हणजे यशस्वी, इच्छा पूर्ण. मग कोणता उपाय करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दल सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता उद्या आहे सफला एकादशी. ही मार्गशीर्ष कृष्ण एकादशी भगवान विष्णू यांना समर्पित असते. या दिवशी उपवास पूजा केल्याने आपल्याला सर्व कामामध्ये यश प्राप्त होते, जीवनातील अडथळे दूर होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. म्हणूनच याला सफला एकादशी म्हणतात. विष्णू लक्ष्मीची पूजा तसेच दान, पवित्र नदीमध्ये स्नान याला खूप महत्त्व आहे. आता या दिवशी भगवान विष्णूंची सेवा पूजा केल्याने सर्व पापांपासून आपल्याला मुक्ती मिळते. जीवनातील या व्रतामुळे अडथळे दूर होतात, प्रत्येक कार्यात यश मिळते. सफला एकादशीचे व्रत केल्याने वर्षातील सर्व एकादशीचे व्रत केल्याचे देखील पुण्य आपल्याला प्राप्त होते. मग बघा, या दिवशी तुम्ही व्रत करा किंवा नका करू, पण आपल्या मुलांसाठी एक उपाय नक्कीच करा. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं, स्वच्छ स्नान करायचं, तसेच बघा आपल्या देवांची पूजा करायची. भगवान विष्णूंची मूर्ती असेल अभिषेक करा, त्यांना पिवळं फूल अर्पण करा, पिवळं फल, मिठाई, नैवेद्य अर्पण करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुळशीचं पान देखील आपण नक्कीच, मंजुळा देखील आपण, फूल नसेल तर हरकत नाही, पण तुळशीच्या मंजुळा, तुळशीचे पानं नक्कीच भगवान विष्णू यांना अर्पण करा. बघा, तुमची कितीही कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण होईल. उद्या झालं तर विष्णू सहस्त्रनामाचे पाठ करा किंवा मग 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचे पठण करा. आता आपल्याला उपाय करायचा आहे आपल्या मुलांना, आपल्या मुलांसाठी, आपली मुलांची प्रगती होण्यासाठी. हा उपाय कोणीही करू शकतं. अगदी आईनं केला, आजीनं केला, वडिलांनी केला, मोठी ताई असेल ताईनं केला तरी देखील चालेल. मासिक पाळीची अडचण असेल हा उपाय करता येणार नाही, सुतक असेल हा उपाय करता येणार नाही. हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी म्हणजे आपल्या दिवे लागण्याच्या वेळेला तिन्ही सांजेला हा उपाय करायचा आहे. आता तिन्ही सांजेला हा उपाय करायचा म्हणजे देवघरात दिवा लावून घ्या, उंबरट्याच्या बाहेर एक दिवा लावायचा, तुळशीच्या तुळशीपाशी देखील एक दिवा लावायचा. अगदी कसं वातावरण प्रसन्न करून घ्यायचं, म्हणजे बघा नक्कीच माता लक्ष्मी आपल्या घरात धावत आली पाहिजे. उपाय करत असताना दारं खिडक्या उघड्या राहू द्या. दारं खिडक्या उघड्या ठेवायच्या म्हणजे तुम्ही तुमच्या सेफ्टीचा विचार करा आणि त्यानुसारच दरवाजा उघडा ठेवत जा. आता त्यानंतर बघा आपल्याला देवघरात दिवा लावल्यानंतर देवघरासमोर आपल्याला एक आसन बसायला घ्यायचं. आपल्या मुलांसाठी एक आसन घ्या किंवा पाट घ्या, काहीही घ्या, तुम्हाला जे शक्य होतं ते. त्यानंतर एक डिश घ्या. डिशमध्ये अगोदर आपण सर्व साहित्य काढून घेऊ. त्यामध्ये बघा खडे मीठ घ्या. खडे मीठ घेतल्यानंतर आपल्याला अखंड फुलांच्या 2 लवंगा घ्यायच्यात, एक हिरवी वेलची, 2 तमालपत्र आणि त्यावरतीच आपल्याला थोडीशी चिमूटभर पिवळी मोहरी देखील टाकायची आहे आणि 2 लाल मिरच्या, वाळलेल्या वाळल्या मिरच्या घ्यायच्या. हे सर्व साहित्य एकत्र घेतल्यानंतर आपण डिशमध्ये काढून घेतलंय. आपल्या उजव्या हातामध्ये घ्या. मुलाला आसनावरती बसवा आणि ज्याप्रमाणे आई मुलांची दृष्ट काढत असते ना त्याप्रमाणे 7 वेळा मुलांवरतून उतरून घ्या. आता उतरवल्यानंतर तुम्ही खेड्यामध्ये असाल तर अगदी चुलीत टाकलं तरी देखील चालेल, किंवा मग आता बघा दारात आपण 2-4 काड्या पेटवल्या त्याच्यावरती जरी हे टाकलं तरी देखील चालेल. पण आता शहरामध्ये काय करावं असा आपल्याला सर्वांनाच प्रश्न पडतो. मग अशा वेळेस काय करा बघा, तुम्ही आपल्या घरामध्ये कापूर असतोच, कापूर घ्या, भरपूर तांदळ घ्या, त्या तांदळावरती 4-5 कापराच्या वड्या घ्या आणि दरवाजाच्या बाहेर किंवा मग गॅलरीमध्ये हा कापूर प्रज्वलित करा आणि हे सर्व साहित्य त्यावरती टाकून आपल्याला हे पूर्ण साहित्य समजा जाळून टाकायचं आहे. असं जर करणं शक्यच होत नसेल तर घराच्या बाहेर जा 7 वेळा उतरून घेतल्यानंतर आणि बाहेर समजा कोणीही ओलांडणार नाही अशा ठिकाणी तुम्ही साईडला झाडाच्या एखाद्या खोडाशी टाकून द्या. कारण की यामध्ये आपल्या मुलांच्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी, नकारात्मकता, दारिद्र्य, आळस, दोष हे सर्व ह्या वस्तूंमध्ये शोषून घेतलेले असतात. म्हणून कोणाच्या ओलांडण्यात वगैरे येईल असं टाकू नका. सगळ्यात महत्त्वाचं जर कापूर प्रज्वलित करून या वस्तू जाळून दिल्या तर उत्तम राहील. अशा प्रकारे बघा उद्या हा प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी उपाय करून बघा तुमच्या जीवनामध्ये किती तुमच्या मुलांची प्रगती होईल. आणि हा उपाय करत असताना मनामध्ये कसलाही किंतु परंतु आणू नका. किंतु परंतु आणला की कोणताच त्याचा काही म्हणजे लाभच होत नाही आपल्याला. अशा प्रकारे बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.